Pro Kabaddi season बाराची समाप्ती झाली आहे आणि आपल्याला चॅम्पियन टीम देखील भेटलेली आहे. दबंग दिल्लीने Puneri paltanला फायनल मॅच मध्ये पराभूत करत सीझन बाराची ट्रॉफी जिंकलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मॅच नंतर झालेल्या अवॉर्ड सेरेमनीमध्ये कोणत्या खेळाडूला कोणता अवॉर्ड देण्यात आला आणि कोणत्या अवॉर्डमध्ये किती पैसे भेटले, सगळं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी आपण फायनल मॅच नंतर झालेले नवीन रेकॉर्ड कोणते आहेत ते देखील पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी फायनल मॅचचे अवॉर्ड देण्यात आले, नंतर मोठे अवॉर्ड देण्यात आले. फायनल मॅचचा पहिला अवॉर्ड होता तो म्हणजे tackle of the final match. हा अवॉर्ड सुलतान फजल अत्राचली याला देण्यात आला. या अवॉर्डमध्ये एकूण पन्नास हजाराचा चेक हा फजलला देण्यात आला. फजलने आदित्य शिंदेला शेवटी टॅकल करत दिल्लीला जिंकवलं. तो टॅकल मॅचचा टॅकल ऑफ the match ठरला आणि त्या टॅकलमध्ये आदित्य शिंदे याला त्यांनी टॅकल केले. तर या अवॉर्डमध्ये एकूण पन्नास हजाराचा चेक हा फजल अत्राचलीला देण्यात आला. दुसरा अवॉर्ड होता तो म्हणजे moment of the final match. हा अवॉर्ड देण्यात आला दबंग दिल्लीच्या नीरज नरवालला. यामध्ये एकूण पन्नास हजाराचा चेक होता. नीरजने फायनल मॅच मध्ये दमदार रेडिंग करत एकूण आठ रेड पॉईंट घेत दिल्लीला मॅच जिंकवली. तर या अवॉर्डमध्ये एकूण पन्नास हजाराचा चेक हा देण्यात आला. तर हे होते फायनल मॅचचे अवॉर्ड. यानंतर देण्यात आले सीझनचे मोठे अवॉर्ड. पहिला अवॉर्ड होता तो म्हणजे best raider of the season, म्हणजे या सीझनचा सगळ्यात बेस्ट रेडर ज्याने सगळ्यात रेड पॉईंट घेतले. या अवॉर्डमध्ये एकूण पंधरा लाखाचा चेक देण्यात आला आणि हा जिंकला पटना पायरेट्सच्या युवा रेडरने म्हणजे आयानने. आयानने एकूण या सीझनला बावीस मॅच खेळले आणि या बावीस मॅचेस मध्ये तीनशे सोळा रेड पॉईंट घेतले आणि यामध्ये त्याने सोळा सुपर टेन देखील मारले. तर हा अवॉर्ड आयान लोचन याने जिंकला आणि याला पंधरा लाखाचा चेक देण्यात आला. आयानने या सीझनला पटना पायरेट्ससाठी खूपच दमदार प्रदर्शन केले आणि या सीझनला तो एकच पहिला रेडर ठरला ज्याने तीनशे रेड पॉईंटचा आकडा पार केला. तर आयान हा सीझन बाराचा टॉप रेडर राहिला. पुढचा अवॉर्ड होता तो म्हणजे best defender of the season, म्हणजे सीझन बाराचा बेस्ट डिफेंडर हा देखील पटनाच्या एका युवा डिफेंडरला देण्यात आला, तो म्हणजे नवदीप. नवदीपचं प्रो कबड्डीचा दुसरा सीझन आहे आणि नवदीपने या सीझनला खूपच दमदार प्रदर्शन घेत नवदीपने सगळ्यात जास्त एकवीस मॅचेस मध्ये त्यात टॅकल पॉईंट घेतले, त्यामध्ये त्याने सहा हायफाय देखील मारले. तर या अवॉर्डमध्ये एकूण पंधरा लाखाचा चेक हा देण्यात आला आणि हा नवदीप याने जिंकला. या सीझनचे दोन्ही पण टॉप रेडर आणि टॉप डिफेंडर हे पटनाचे राहिले, एक म्हणजे आयान आणि एक म्हणजे नवदीप. तिसरा अवॉर्ड होता तो म्हणजे new young player of the season, म्हणजे या सीझनचा नवा प्लेअर ज्यांनी सगळ्यात जास्त उत्कृष्ट प्रदर्शन केले. तर हा अवॉर्ड देण्यात आला बेंगळुरू बुल्सच्या दीपक शंकरला. यामध्ये एकूण आठ लाखाचा चेक देण्यात आला. दीपक शंकर याचं प्रो कबड्डीचं पहिलं सीझन होतं आणि पहिल्या सीझनमध्ये त्याने खूपच दमदार प्रदर्शन केलं. त्याने अंकुश राठीच्या जागेवर खेळत खूपच दमदार प्रदर्शन केले. त्याने एकूण एकोणावीस मॅचेस खेळल्या, तर या एकोणावीस मॅचेस मध्ये चौऱ्याहत्तर टॅकल पॉईंट घेतले. त्याचबरोबर त्याने पाच हायफाय देखील मारले. पुढचा अवॉर्ड हा best super tackle of the सीझनचा होता, तो जिंकला आहे आपल्या महाराष्ट्राचा युवा डिफेंडरने, तो म्हणजे शंकर गदाईने. शंकर गदाईने सेमीफायनल मॅच मध्ये पुणेरी पलटणच्या पंकज मोहितेला एकाच हाताने धरून सुपर टॅकल केला आणि तो सुपर टॅकल सीझनचा बेस्ट सुपर टॅकल ठरला, ज्यामध्ये एकूण पाच लाखाचा चेक देण्यात आला. तर हा अवॉर्ड हा आपल्या महाराष्ट्राचा शंकर गदाईने जिंकलेला आहे. पाचवा अवॉर्ड हा टॅकल ऑफ the सीझनचा होता, म्हणजे सीझन बाराचा बेस्ट टॅकल. तर हा जिंकला आहे यू मुंबाचा कॅप्टन सुनील कुमारने, ज्याने गुजरात विरुद्ध टायब्रेकर मध्ये शादलूला टॅकल करत सीझन बाराचा बेस्ट टॅकल बनवला. शादलू हा रेडिंग मध्ये गेला होता आणि सुनील कुमार त्याला एक पॉइंट देण्यासाठी गेला होता, पण शादलूने दोन पॉइंटच्या नादात टॅकल झाला आणि सुनील कुमारने खूपच चांगला टॅकल करत सीझनचा बेस्ट टॅकल बनवला. तर या टॅकलमध्ये एकूण पाच लाखाचा चेक देण्यात आला. सहावा आणि या सीझनचा सगळ्यात मोठा अवॉर्ड होता तो म्हणजे most valuable player of the season बारा. तर तो देण्यात आला प्रो कबड्डीचा टॉपचा डिफेंडर सुलतान फजल अत्राचलीला, ज्यांनी या सीझनला एकूण एकोणावीस मॅचेस खेळल्या आणि बावन्न टॅकल पॉईंट घेतले. त्याचबरोबर त्याने चार हायफाय देखील लावले. तर या अवॉर्डमध्ये एकूण वीस लाखाचा चेक हा फजल अत्राचलीला देण्यात आला. फजल हा सीझन दोन पासून खेळतोय आणि आतापर्यंत त्याचे एकूण अकरा सीझन खेळले गेले आहेत आणि या अकरा सीझन मध्ये तो तीन टीमांकडून चॅम्पियन देखील बनलेला आहे. तर या सीझनला दिल्लीने त्याला खूपच कमी प्राइस मध्ये म्हणजे बेस्ट प्राइस मध्ये घेतले होते, परंतु त्याने खूपच उत्कृष्ट प्रदर्शन करत मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअरचा अवॉर्ड देखील जिंकलेला आहे. तर फायनल मॅचचे दोन मोठे अवॉर्ड शेवटी देण्यात आले, म्हणजे रनरअप टीमला आणि चॅम्पियन टीमला, म्हणजे दबंग दिल्लीला आणि पुणेरी पलटणला. रनरअप टीम पुणेरी पलटणला एकूण एक करोड ऐंशी लाखाचा चेक देण्यात आला. अस्लम इनामदार आणि पुणेरी पलटणचे सीईओ यांना हा चेक देण्यात आला. Puneri paltan या सीझनला खूपच उत्कृष्ट प्रदर्शन केले, कारण पलटणच्या सगळ्याच खेळाडूंनी खूपच उत्कृष्ट प्रदर्शन केले. शेवटचा आणि सगळ्यात मोठा अवॉर्ड देण्यात आला तो म्हणजे चॅम्पियन टीमला, म्हणजे दबंग दिल्लीला. एकूण तीन करोडचा चेक हा दबंग दिल्लीच्या टीमला देण्यात आला. कॅप्टन आशू मलिक आणि दबंग दिल्लीचे सीईओ यांना हा चेक देण्यात आला. दबंग दिल्लीने या सीझनला सगळ्यात जुने प्लेयर घेतले होते, परंतु सगळेच प्लेयर खूपच चांगले खेळले आणि त्यांनी शेवटी टीमला चॅम्पियन देखील बनवले. रेडिंगमध्ये आशू मलिक, नीरज नरवाल, आपल्या महाराष्ट्राचा अजिंक्य पवार यांनी देखील खूपच चांगले प्रदर्शन दाखवले. डिफेन्समध्ये सौरभ नंदल, सुरजित, फजल अत्राचली यांनी सगळ्यांनी खूपच चांगलं प्रदर्शन घेत दिल्लीला शेवटी चॅम्पियन बनवले. तर भावांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण बोललो होतो की फायनल मॅच नंतर झालेले नवीन काही रेकॉर्ड आहे ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर आता चला तर ते रेकॉर्ड पाहूया. सगळ्यात पहिला रेकॉर्ड बनवला आहे तो म्हणजे जोगिंदर नरवालने. मनिंदर सिंग नंतर जोगिंदर नरवाल हा दुसरा खेळाडू ठरला आहे ज्याने कॅप्टन म्हणून देखील ट्रॉफी जिंकली आहे आणि कोच म्हणून देखील ट्रॉफी जिंकली आहे. जोगिंदर नरवालने दिल्लीकडून खेळताना सीझन आठ मध्ये ट्रॉफी जिंकली होती आणि आता दिल्लीचाच कोच म्हणून सीझन बारा मध्ये ट्रॉफी जिंकलेली आहे. दुसरा रेकॉर्ड बनवला आहे तो म्हणजे फजल अत्राचलीने. फजल अत्राचली हा जीवा कुमार आणि प्रदीप नरवाल नंतर तिसरा प्लेअर बनला आहे ज्याने एकूण तीन ट्रॉफ्या जिंकल्या आहे. पहिली ट्रॉफी you मुंबाकडून, दुसरी पटना पायरेट्स कडून आणि आता दबंग दिल्लीकडून. भावांनो, याला रेकॉर्ड नाही बोलता येणार, कारण की सचिन तंवरने आतापर्यंत एकूण चार फायनल खेळले आहेत आणि चारही फायनल मध्ये निराशा हाती लागली आहे. म्हणजे चारही पण फायनल तो हारलेला आहे. गुजरातकडून सीझन पाच मध्ये आणि सहा मध्ये तो फायनल खेळला होता आणि तिथे पण हारला होता. पटनाकडून सीझन आठ मध्ये आणि आता पलटणकडून सीझन बारा मध्ये. तर भावांनो, हे पण नशीबच आहे. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि असेच आपल्या मराठी भाषेमध्ये pro kabaddi बद्दल व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि आपले नवीन व्हिडिओ येत आहेत ते देखील बघा.